विद्यार्थ्यांनो, आज आपण डच ईस्ट इंडिया कंपनी बद्दलची माहिती पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण युरोपियन व्यापारी जी पोर्तुगीज सत्ता होती याबद्दलची माहिती पाहिली. आज आपण जी डच ईस्ट इंडिया कंपनी, ज्या डच लोकांनी भारतामध्ये व्यापार करण्यासाठी जी एक संघटन चालू केलं किंवा एक कंपनी स्थापन केली त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण डच हा शब्द वापरतो तो म्हणजे हॉलंडमधील लोकांना डच म्हणून ओळखलं जातं. हॉलंड हा देश आहे आणि या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी सोळाशे दोनमध्ये डच व्यापाऱ्यांनी ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे डच ईस्ट इंडिया कंपनी नावाची एक संघटन स्थापन केलं आणि पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा जी महत्त्वाकांक्षा घेऊन त्याने व्यापार सुरू केला आणि या कंपनीला त्या ठिकाणच्या हॉलंड या देशातील सरकारचा म्हणजे डच सरकारचा पूर्ण पाठिंबा होता. डचांनी भारताऐवजी सर्वप्रथम जावा, सुमात्रा, मलाया, द्वीपकल्प, आग्नेय आशियातील अनेक ठिकाणच्या भागावर आपलं व्यापाराचं प्रस्थान वाढवलं. असे करीत असं करत असताना त्यांना लक्षात आलं की भारतामध्ये जे व्यापार वाढत आहे आणि त्यामध्ये पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, यांनी आपला एक व्यापाराचा महत्त्वाकांक्षा व्यापाराची महत्त्वाकांक्षा घेऊन त्या ठिकाणी व्यापार केला. ज्या पद्धतीने भारतामध्ये व्यापार करण्यासाठी पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच येण्यास प्रारंभ झाला तो उद्देश म्हणजे व्यापाराचा होता. जेव्हा डच म्हणजेच हॉलंडमधील लोकांनी डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली आणि व्यापारासाठी भारताऐवजी जावा, सुमात्रा, मलाया, द्वीपकल्प हे प्रदेश निवडलं, त्या ठिकाणी सुद्धा पोर्तुगीज व इंग्रज व्यापारी व्यापार करण्यासाठी आले, पण त्यांचा पराभव करण्याचं काम या डच ईस्ट इंडिया कंपनीने केलं. यावरून डच ईस्ट इंडिया कंपनीचा भारताऐवजी जावा, सुमात्रा, मलाया, द्वीपकल्प या ठिकाणी सत्ता कशा पद्धतीने प्रस्थापित झाली होती ही बाब लक्षात येते.
डचांनी गुजरातमधील सुरत, भडोच, खंबात, अलाहाबाद, केरळमधील कोचीन, मद्रासमधील नेगापट्टणम, आंध्र प्रदेशमधील मछलीपट्टणम, बंगालमधील चिनसुरा, बिहारमधील पटना व उत्तर प्रदेशमधील आग्रा अशा ठिकाणी व्यापाराच्या वसा ज्या व्यापाराच्या महत्त्वपूर्ण बाबी म्हणजेच वखारी स्थापन केल्या. आणि पूर्वेकडील देशातील मसाल्यांच्या पदार्थावर जी व्यापाराची मक्तेदारी म्हणजेच पोर्तुगीजांची होती. आणि व्यापार हा पोर्तुगीजांचा त्या काळामध्ये एक एकहाती सत्ता प्रस्थापित झाली होती आणि त्या सत्तेला एक बंदोबस्त ठेवण्यासाठी म्हणून त्या काळात डच ईस्ट इंडिया कंपनीने आपलं एक स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करावं हा उद्देश बाळगला. आणि डचांनी त्याचबरोबर काय केलं तर सतराव्या शतकामध्ये व्यापारावर ज्या पोर्तुगीजांची मक्तेदारी निर्माण झाली होती त्यांचा बिमोड करून स्वतःची सत्ता प्रस्थापित करावी हा उद्देश धरला. आणि त्यांनी अतिपूर्वेकडे ज्या डचांनी आपला व्यापार राजकीय पार्श्वभूमी निर्माण केली होती या उद्देश जो होता तो व्यापाराचा होता आणि त्यातून व्यापारामध्ये त्यांना नफासुद्धा झाला. विशेषतः अतिपूर्वेकडील व्यापार करत असताना भारतातून नीळ असेल, रेशीम असेल, सुती कापड, त्याचबरोबर सोरा, तांदूळ, अफू अशा प्रयात पदार्थांची निर्यात, या वस्तूची निर्यात अतिपूर्वेकडील आग्नेय आशियातील देशात करत होता. त्यामुळे अनेक महत्त्वपूर्ण म्हणजेच त्या काळामध्ये त्यांना नफासुद्धा मिळायला सुरुवात झाला. पण सतराव्या शतकामध्ये इंग्रजांना प्रामुख्याने पोर्तुगीज व डच युरोपियन व्यापाराशी सत्ता संघर्ष करावा लागला आणि इंग्रज ही एक सत्ता त्या काळामध्ये पोर्तुगीजांना आणि डचांना भारतातून बाहेर काढून एक हाती सत्ता प्रस्थापित करावी हा त्यांचा उद्देश होता. म्हणजे व्यापारासाठी आलेल्या पोर्तुगीज, डच, इंग्रज यांच्यामध्ये परस्पर जो शत्रुत्व होतं ते व्यापारासाठीच म्हणून होतं. सोळाशे तीसमध्ये युरोपात इंग्लंड व पोर्तुगीज पोर्तुगाल यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाले आणि पोर्तुगीज आणि इंग्लंडमध्ये असणारा परस्पर द्वेष हा काही काळासाठी का होईना पण बंद झाला. आणि या दोन देशांनी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केल्यानंतर इंग्रजांचा डचांशी एक संघर्ष सुरू झाला. डचसुद्धा ब्रिटिशांना आणि इंग्रज पोर्तुगीजांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता.
डच ईस्ट इंडिया कंपनी यांनी आत्तापर्यंत भारतापेक्षा आग्नेय आशियातील जे जावा, सुमात्रा, मलाया द्वीपकल्प या प्रदेशाकडे अधिक लक्ष दिले आणि त्यामुळे पोर्तुगीज व इंग्रज यांच्या ताब्यात असणारा अनेक प्रदेश त्यांनी त्या ठिकाणचा काबीज केला आणि भारतामध्ये त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष व्हायला सुरुवात झालं. पुढे युरोपामध्ये इंग्लंड, हॉलंड या दोन देशात जे शत्रुत्व संबंध होतं हे तीव्र बनत गेलं. म्हणजेच व्यापारावर त्या देशाचं शत्रुत्वसुद्धा, म्हणजे त्या एकमेकाशी असणारं शत्रुत्व हे व्यापारावर एक दूरगामी परिणाम करणार होतं. पुढे ज्या हॉलंड हॉलंडचा स्पेन देश हा एक शत्रू होता आणि पहिल्या दशकात म्हणजे सतराव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये हॉलंडचा स्पेनशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाला. पुढे पोर्तुगीज दुबळे बनल्यानंतर डचांनी भारतातल्या मद्रास किनारपट्टीवर आपला प्रभाव वाढवण्यासाठी प्रयत्न केला. पुढे कालिकतचं ठिकाण असेल ते सुद्धा असेल. सोळाशे दहाच्या कालखंडामध्ये इंग्रजासोबत डचांचा संघर्ष वाढत गेला आणि युरोपामधल्या या दोन सत्ता भारतासुद्धा संघर्ष करायला सुरुवात केलं. पुढे भारतातील डचांच्या इंग्रजाविरुद्ध हालचाली ह्या मैत्रीपूर्ण संबंधामुळे काही काळासाठी स्थिर झाल्या, पण डचांनी सोळाशे तेवीसच्या कालखंडामध्ये पुन्हा भारतामध्ये एक सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि अठराव्या शतकाच्या मध्यापर्यंत इंग्रजांनी जी व्यापाराची मक्तेदारी स्वतः निर्माण केली आणि भारतामध्ये स्वतःची सत्ता प्रस्थापित करण्याबरोबरच व्यापारासाठी स्वतःची एक राजकीय पार्श्वभूमी निर्माण केली. त्यामुळे डच ईस्ट इंडिया कंपनी जी भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आलेली होती ती पोर्तुगीज आणि इंग्रज या दोन सत्तेच्या पुढे त्यांचा निभाव लागला नाही. भारतामध्ये येणारे ह्या सत्ता पुढे नष्ट होण्याचे कारणसुद्धा त्याच पद्धतीचे आहे. प्रत्येक सत्ता आपली सत् सत्ता प्रस्थापित बनून राहावी, ती वाढू नये, दुसऱ्याची सत्ता वाढू नये आणि आपली सत्ता वाढावी हा उद्देश घेऊन दुसऱ्यांना बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करत होते. पोर्तुगीज असतील, डच असतील, फ्रेंच असतील, इंग्रज असतील, हे व्यापारामध्ये स्वतःची मक्तेदारी स्थापन करण्याचा उद्देश घेऊन त्यांनी एकमेकाशी शत्रुत्व पत्करलं, भारतातल्या अंतर्गत घटना घडामोडीमध्ये सहभाग घेतला आणि पुढे तोच सहभाग ईस्ट इंडिया कंपनीने वाढवत सर्व सत्तेंना बंदोबस्त केला आणि भारतात सत्ता प्रस्थापित केली. म्हणजे भारतामध्ये येणारी फक्त आपला आपण अभ्यास करत असताना, आधुनिक भारताचा इतिहास अभ्यास करत असताना ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं, पण ते राज्य करण्यासाठी त्यांना स्वतःचे स्पर्ध प्रतिस्पर्धी म्हणजे युरोपियन व्यापारीच यांच्यासोबत कसं संघर्ष करावा लागला. पुढे हाच संघर्ष म्हणजे त्यांनी स्वतःची सत्ता प्रस्थापित करण्याचा एक पार्श्वभूमी होती. पोर्तुगीज जी सर्वप्रथम भारतातून आलेली होती त्या सत्तेचा सुद्धा काही काळानंतर व्यापार मंदावला. नंतर आलेली डच ईस्ट इंडिया कंपनी जी आज आपण आत्ता माहिती पाहत आहोत, आणि या डच ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य जे त्या काळामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये भारतामधील भारताशिवाय आग्नेय आशियातील जावा असेल, सुमात्रा, मलाया द्वीप या मोठ्या प्रदेशावर असून सुद्धा त्यांना भारतातल्या प्रदेशावर नियंत्रण प्रस्थापित करता आलं नाही. आणि त्या ठिकाणच्या व्यापारावर डचांनी पोर्तुगीजांचा आणि इंग्रजांचा बंदोबस्त केला होता. म्हणजे प्रत्येक सत्ता ही वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी सत्ता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे भारतामध्ये आलेली ही दुसरी सत्ता ज्यांना भारतामध्ये व्यापार करण्यासाठी युरोपातल्याच सत्तेसोबत सत्ता संघर्ष करावा लागला आणि हा सत्ता संघर्ष जवळपास सोळाशे तेवीस पर्यंत चालला. पुढे अठराव्या शतकामध्ये इंग्रजांनी भारतामध्ये एक हाता सत्ता प्रस्थापित केली. म्हणजेच पोर्तुगीज ही जी सर्वप्रथम आलेली सत्ता होती त्याचं अस्तित्व नष्ट झालं. त्यानंतर डच ईस्ट इंडिया कंपनी आली, त्यासोबत सुद्धा इंग्रजांचा जो संघर्ष चालू झाला, ती सत्ता नष्ट होण्याच्या मार्गावर झाली आणि ती नष्ट झाली. आणि त्यानंतर येणारी जी सत्ता होती ती म्हणजे इंग्रज. या इंग्रज या सत्तेबद्दलची आपण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर त्याच्यानंतरची येणारी सत्ता म्हणजे चौथी जी सत्ता आहे ती फ्रेंच. आणि या फ्रेंच सत्तेचा बंदोबस्त केल्यानंतर खऱ्या अर्थाने भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी ही प्रस्थापित झाली आणि भारतात सर्व ठिकाणी एक स्वतःची शासनव्यवस्था निर्माण करण्याची क्षमता निर्माण करणारी सत्ता म्हणून ईस्ट इंडिया कंपनीला ओळखलं जाऊ लागलं. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण युरोपातून आलेली दुसरी व्यापारी एक कंपनी म्हणजे डच ईस्ट इंडिया कंपनीबद्दलची माहिती आपण पाहिली आहोत.